नमस्कार, अदालत टाईममधून सलोनी ठाकूर. डॉक्टर अविनाश आचार्य विद्यालयात उत्साहात शिक्षक दिन साजरा. जळगाव येथील डॉक्टर अविनाश आचार्य विद्यालयात प्राथमिक विभागात 5 सप्टेंबर शुक्रवार रोजी शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात प्रत्येक वर्गातून एका पालकाला शिक्षक म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. तर इयत्ता चौथीतील विद्यार्थ्यांनी विद्यार्थी शिक्षक म्हणून जबाबदारी पार पाडली. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीताने झाली. दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजनानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार डॉक्टर सौ रत्नमाला पाटील व विद्यार्थ्यांच्या हस्ते करण्यात आला. सन्निधी शेंडे हिने शिक्षक दिनाचे महत्त्व सांगितले. तसेच शिक्षिका सौ रंजना बाभुडके, श्री तुषार पुराणिक तसेच विद्यार्थ्यांनी सुरेल गीत सादर केले. प्रचिती खैरनार व अंशुल लोहार यांनी कविता सादर करून कार्यक्रमात रंगत भरली. तर विशेष नृत्य सादरीकरणही विद्यार्थ्यांनी सादर केले. फूल वा भेटवस्तू न देता अभ्यास करून शिस्त पाळणे, चांगल्या सवयी अंगीकारणे व आदर्श नागरिक होणे हाच शिक्षकांना दिलेला सर्वोत्तम सन्मान आहे, या विचाराने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाला एकूण 19 पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख कार्यवाहक म्हणून सौ सीमा पाटील, श्री केतन वाघ, श्री सुनील वाघ व सौ योगिता राणे यांनी कार्यक्रमाचा कार्यभार सांभाळला. मुख्याध्यापिका डॉक्टर सौ रत्नमाला पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक, विद्यार्थी व सेवक यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. याचप्रमाणे बातमीपत्र संपले.